B P N मध्ये आज मी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा हा पारंपरिक स्पर्धेतला हा विधानसभा मतदारसंघ घेऊन तुमच्या समोर येत आहे. प्रथमदर्शी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघामध्ये जनसुराज्य पक्षाचे आणि भाजप महायुतीचे मित्रपक्ष असणारे विनय कोरे आणि महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील यांच्यामध्ये अटीतटीची लढत होणार हे आता जवळजवळ शंभर टक्के खरं आहे. त्यामध्ये मनसेची सुद्धा एंट्री झालेली आहे. जनसुराज्य पक्षाला महायुतीची ताकद मिळालेली आहे आणि प्रथमदर्शी ही निवडणूक थोडी सावकारांच्या बाजूने जड वाटत होती, परंतु काल पर्यंत ही अटीतटीची लढत आणि दोघांमध्ये तुल्यबळ निवडणूक आहे. शाहूवाडी तालुका हा व्यक्तिनिष्ठ तालुका आहे, हा पक्षनिष्ठ तालुका नाही. या तरी पण शाहूवाडी तालुक्यामध्ये राज्य लेवलला जरी महाविकास आघाडी आणि महायुती युगाडी महाविकास आघाडी आणि एक महायुती असं जरी समीकरण असलं तरी शाहूवाडी तालुक्यामध्ये सत्यजित पाटील विरुद्ध विनय कोरे अशी पारंपरिकच लढत होणार आणि ती अटीतटीची लढाई होणार हे त्रिवार सत्य आहे. सत्यजित पाटील यांना राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मित्रांनो बळ मिळालं, त्यामुळं त्या गटाला फार मोठी उभारी आली आणि जनसुराज्य पक्षाला महायुतीची ताकद आणि विकास कामाचं थोडंसं विनय कोरे यांनी केलेले विकास कामं असं गावोगावी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, ती मिळालेली ताकद, असं हे तुल्यबळ आता सध्या समीकरण इथे झालेलं आहे. सत्यजित पाटील यांचा दोन हजार चोवीसच्या लोकसभेला उभा राहिलेले होते, त्यामुळे निसटता पराभव झाला. तो पराभव आहे तो शाहूवाडी पन्हाळा जनतेच्या जिवारी लागलेला आहे. त्यामुळे काही कार्यकर्ते समाज समाज माध्यमामध्ये अशी चर्चा आहे की त्या पराभवाचा आम्ही वचपा काढणार आणि त्यामध्ये प्रामुख्यानं सत्यजित पाटलांना मिळालेली जी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद आहे ती विसरता येणारच नाही. त्यामुळे भाई भारत पाटील त्यांच्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर प्रामुख्याने रणवीर गायकवाड यांची ताकद आहे आणि छोट्या मोठ्या पक्षांची पण त्यांच्याबरोबर संघटनेची ती ताकद पण आहे, ती विसरता येत नाही. आणि प्रामुख्याने KOLHAPUR जिल्ह्यावरती या पन्हाळा आणि शाहूवाडीमध्ये अधिराज्य गाजवणारी दोन जी घराणी आहेत ती यशवंत एकनाथच्या घराण्यांचे अमर पाटील आणि करणसिंह गायकवाड यांची ताकद ही विसरता येत नाही. दोन्ही पारडे बलाबल आहे. हे अटीतटीची काटा लढतीचं समीकरण इथं काल पर काल धमाकेदार वातावरण झालेलं आहे आणि ही शाहूवाडीतील निवडणूक ही नक्कीच अटीतटीची लढत होणार. वीस तारखेला जनता ठरवेल कोणाला कौल द्यायचा, कोणाला गुलाल लावायचा. परंतु शाहूवाडी पन्हाळा विधानसभेचा गावोगावी मी आढावा घेतल्यानंतर मला जाणून आलं का काल की ही लढती ज्या ज्या लढती आहेत त्या पारंपरिक काटा लढती आणि अटीतटीच्याच होणार. पाहत राहा B P N news network. B P N news नेटवर्कसाठी शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून रमेश डोंगरे.